नमस्कार. आता दामिनी देशमुखने प्रियाला चौकशीसाठी बोलवलेलं असतं, पण प्रियासोबत रविराजसुद्धा येतो. प्रिया मुद्दाम रविराजला घेऊन येते, कारण दामिनी देशमुख तिला उलटसुलट प्रश्न विचारू नये म्हणून. आणि ती रविराजसमोर सगळं खोटं खोटं सांगत असते. हे दामिनी देशमुख बरोबर हेरते. आता दामिनी देशमुख तिला अर्धवट थांबवते आणि म्हणते, तू आता येऊ शकतेस, मला कळलं आता पुढे काय झालं असेल ते. आणि लगेच ती महिपतला फोन करते आणि म्हणते, खरंच ती प्रिया सुभेदार ना एक नंबरची खोटारडी आहे, तिने मला सगळी खोटी इन्फॉर्मेशन दिली आहे, मला तिच्याकडून खरी इन्फॉर्मेशन हवी आहे आणि मला तिची परत चौकशी करायची आहे. त्यामुळे रविराज वगैरे तिच्यासोबत कुणी नको, ती एकटीच आली पाहिजे चौकशीसाठी, असं काहीतरी करा. महिपत म्हणतो ठीक आहे. आणि महिपत प्रियाला फोन करतो आणि म्हणतो, काय गरज होती गं तू चौकशीसाठी तुझ्या बापाला का घेऊन गेलीस, एकटीला जाता येत नव्हतं का तुला? प्रिया म्हणते, का काय झालं, मी सगळी माहिती तर त्यांना दिली आहे. तेव्हा महिपत म्हणतो, नाही नाही, तिने तुला एकटीला चौकशीसाठी बोलवलं आहे. प्रिया म्हणते, नाही मी जाणार नाही, मी गे जाऊन सगळी माहिती दिली आहे तिला. तेव्हा आता लगेच महिपत म्हणतो, एकटी जा म्हटलं ना तर एकटी जायचं, मला उलट प्रश्न विचारलेले आवडत नाही, माहीत आहे ना तुला. तेव्हा आता लगेच प्रिया म्हणते, ठीक आहे जाते मी आता एकटी. महिपत म्हणतो, पण रविराजला सोबत घेऊन जाऊ नकोस आणि तू परत जाते आहेस हे कोणालाच कळता कामा नाही. तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे. आणि प्रिया आता संध्याकाळी परत एकटी चौकशीसाठी दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये येते आणि दामिनी देशमुख तिची चौकशी करत असते. तिला म्हणते, विलासच्या फोनवरून तूच पोलिसांना मेसेज केला होतास ना? अगं मूर्ख मुली, मेसेज आधी करायला पाहिजे होतास. विलास मेल्याच्या नंतर तू मेसेज केला आहेस की विलासला मधुभाऊंपासून धोका आहे म्हणून. अगं मूर्ख मुली, एवढं सुद्धा तुला कळलं नाही का? आता किती मोठा प्रॉब्लेम झाला आहे कळतंय का तुला? अगं काय केलं आहेस तू? आता या एकामुळे अर्जुन आता मला काही उलटसुलट तुला मला क्वेश्चन विचारू शकतो आणि त्याला आता तो पॉईंट मिळाला आहे. तुला कळतंय का मूर्ख मुली, काही केलंस? असं जोरजोरात तिच्यावर ओरडत असते. आणि सांग अजून तू काय काय लपवलं आहेस, काय काय खोटं बोलली आहेस ते सगळं सांग. इकडे रविराज प्रियाला फोन लावतो, त्याला काहीतरी तन्वीशी म्हणजे प्रियाशी बोलायचं असतं, पण प्रिया काही फोन उचलत नाही. प्रियाने फोन सायलेंटला टाकलेला असतो. रविराज म्हणतो, काय झालं तन्वी फोन का उचलत नाहीये? असू दे, मी जरा दामिनी देशमुखला भेटून येतो. म्हणून रविराजा दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये येतो आणि ऑफिसमध्ये येऊन बघतो तर काय, तिथे प्रिया असते. आता प्रियाला तिथे बघून रविराजला धक्काच बसतो. रविराज म्हणतो, तन्वी तू इथे, तू इथे कशी? चौकशी झाली ना, परत का आलीस? तेव्हा ती म्हणते, यांनीच मला परत बोलावलं होतं. तेव्हा दामिनी देशमुखला रविराज म्हणतो, तुम्हाला कळतंय की नाही ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तिची मानसिक स्थिती ठीक नाही म्हणून मी तिच्यासोबत आलो होतो आणि तुम्ही तिला परत एकटी चौकशीसाठी बोलवलात. जर माझ्या मुलीला काही झालं ना तर याद राखा. असं म्हणून तो दामिनीच्या थोबाडीत वाजवतो आणि तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीला एकटीला परत चौकशीसाठी बोलवायला?
सकाळी झाली होती ना चौकशी, परत तुम्ही असं कसं करू शकता? तिला जर काही झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही. दामिनी देशमुख म्हणते, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, तुमच्या मुलीने सकाळी जी काही साक्ष दिली, जी काही सगळी माहिती दिली ना, इन्फॉर्मेशन, ती सगळी खोटी दिली. आता मला खरं खरं तिच्याकडून जाणून घ्यायचं आहे आणि तिला मी एकटीला बोलवलं होतं तर ती तुम्हाला घेऊन आली. तर रविराज म्हणतो, का नाही येणार, मी तिचा बाप आहे, मग मी माझ्या मुलीसोबत आलो तर काय होतं? तुम्हाला एकट्यात तिला असे काय प्रश्न विचारायचे होते? माझ्या मुलीने कोर्टात साक्ष देऊन झाली आहे, ती परत परत साक्ष देणार नाही. चल तन्वी, असं म्हणून रविराज तिला तिथे घेऊ तिथून घेऊन जातो. आता दामिनी देशमुख बघतच राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.